दोन्ही संघ उपस्थित राहिल्याच्या नंतर या व्यासपीठावर असलेले जे मान्यवर आहेत या मान्यवरांच्या वतीनं ओळख परेड होईल आणि त्यानंतर श्री गव्हाले गुरुजी यांच्या हस्ते नाणेफेक या सामन्या अंतिम सामन्याचे होईल. या मान्यवरांमध्ये आंबतखोल गावचे माजी सरपंच, सध्या असोडे विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन भाऊ फटक, आंबतखोलचे गेले तीन वर्षाचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष श्री संतोष गुजर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष आणि आमच्या मंडळाचे दादा तुकाराम सावंत, आमच्या गावचे गावकर सीताराम मेंढपुटक, त्याचप्रमाणे आमचे आधारस्तंभ वर वडाच्या पद्धतीने सावली देणारे वयोवृद्ध असे आमचे मार्गदर्शक अण्णा गावडे, त्याचप्रमाणे आंबतखोलमधील उदय खापरे, अशा सर्व मंडळींनी मैदानामध्ये ओळख परेडसाठी जायचं आहे आणि या सामन्याचे अंतिम सामन्याचं नाणेफेक.
कडून फायनल सामन्यामध्ये जो कोणी चढाईपटू पहिला गुण, पहिला टच पॉइंट आपल्या बाजूला आणणार त्यासाठी रोख रक्कम दोनशे एक रुपये साई समीर कोटक कडून आणि त्या खेळाडूसाठी त्याला ऊर्जा देण्यासाठी एक महत्वपूर्ण सील्ड या ठिकाणी देण्यात येणार आहे. तो पहिला गुण अत्यंत महत्वाचा असणार आहे आणि दोन्ही संघातील खेळाडूंना सूचना एवढ्यासाठी असणार आहे, तो टच गुण असायला पाहिजे, कॅच मान्य केली जाणार नाही. पकडसाठी किंवा बोनससाठी हे सील्ड दोनशे एक रुपये दिले जाणार नाही, तर आपण टच पॉइंट घेणं गरजेचं आहे.
हॅलो, या ठिकाणी Kokankar aniket जे जे मालक आहेत अनिकेत फुटक, कृपया आपण या सामना, फायनल सामना, अंतिम सामना होण्यापूर्वी या मैदानी मैदानाच्या भोवतालचं संपूर्ण शूटिंग करावं अशी मंडळाच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे.
Kokankar Aniket या युट्यूब चॅनलचे मालक अनिकेत अर्जुन फुटक या ठिकाणी या युट्यूबवरती हा कार्यक्रम टाकण्यासाठी या संपूर्ण मैदानाचा या ठिकाणी शूटिंग करत आहेत.
या ठिकाणी मित्रांनो आणखी एक आपणा सर्वांसाठी खुशखबर, जय हनुमान क्रीडा मंडळ नवरंगवाडी दहिवली आणि व्यावसायिक संघ संघर्ष क्रीडा मंडळ चिपळूण या खेळाडू दहिवली गावचा सुपुत्र कुमार युवराज बाबू नवरंग याची सांगली येथे होणाऱ्या एकावन्न एकावन्नवी कुमार गट राज्य.
आपलं स्थान पुढे आहे. या ठिकाणी आमच्या मंडळाचे कार्यकर्ते श्री राऊत सर बंटी राऊत सर यांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीनं श्रीफळ आणि गुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आमच्या स्वागताचा स्वीकार केल्याबद्दल राऊत सर आपल्याला धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण पाहतोय पहिली चढाई मानाईकडून जयेशने संपन्न केल्यानंतर त्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी या ठिकाणी दाखल झालाय तो नितेश शिर्के. आदरणीय नरेंद्र दादा यांचा हा सुपुत्र आहे. आपण पाहिलं सुधाकर लाड यांचा सुपुत्र जयेश लाड यानं एक जबरदस्त विस्फोटक खेळ ज्याची नेहमीच असते लावून स्वतःला घेतलेली आणि त्याच्यामुळे मात्र स्वतःला सिद्ध करत असतो, स्वतःला प्रूव्ह करत असतो आणि निश्चितच गुण घेण्यासाठी आतुर. या ठिकाणी या ठिकाणी साई समीर फुटक हीच करून दोनशे एक रुपयाचं बक्षीस आणि जे आकर्षक भव्य दिव्य सील्ड आहे या सील्डचा मानकरी ठरतोय जयेश लाड. पहिला टच गुण घेणं गरजेचं होतं. हो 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 नाना मात्र साखळीतून अलिप्त होतोय आणि एक गुण नितेश सुद्धा आपल्या संघासाठी महत्वपूर्ण जोडतोय.
एक महत्वपूर्ण सामना, कारण आपण पाहतो श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या या ऐतिहासिक मैदानावरती भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस मधला महामुकाबला मानाई तळवडे वर्सेस सुकाई कुटरे. दोन्ही संघ मातब्बर आहेत, दोन्ही संघ सह्याद्रीच्या खोऱ्यामधले आहेत, पण टॉपर संघ म्हणून ज्याला संबोधलं जातो तो संघ मानाई तळवडे. आणि खऱ्या अर्थानं एक हाती विजय संपादन करणारा नितेश, जो राधा गोविंद फाउंडेशन संजयराव कदमांच्या संघामधून आपण प्रो कबड्डीच्या ऐतिहासिक राधाकृष्ण क्रीडांगणावर खेळताना पाहिलं, तोच नितेश या ठिकाणी आपली चढाई पूर्ण करताना पुन्हा एकदा मी रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बोनस संपादन करतोय, मॅजिक फिगर पाहतोय, जिगरबाजांचा खेळ या ठिकाणी मानाई करून पुन्हा एकदा हार न मानणारा हा मात्र या खेळातला अव्वलीय कलाकार आणि ज्याला मानलं पाहिजे मित्रांनो. पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जबरदस्त खेळी करताना नितेश आपण पाहतोय, ज्या मंडळातील कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा उत्तम स्वभाव आणि ज्याच्यामुळेच आपल्याला कार्यक्रमाचा उत्तम दिसून येतोय या ठिकाणी प्रभाव, कारण पदाधिकाऱ्यांचा स्वभाव चांगला असला की कार्यक्रम सुद्धा अतिशय बहारदारपणे प्रभावशाली होताना आपण पाहतो. तोच कार्यक्रम श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या प्रांगणावरती आपण पाहतोय, क्रीडांगणावरती पाहतोय. पप्प्या, हो हो हो, मानाईचा पप्प्या मात्र धुमाकूळ घालतोय. महामुकाबल्यामध्ये पुन्हा एकदा रसिकांच्या पसंतीला उतरतोय, दोन गुणांची कमाई करतोय, तीन चार, एक गुणांचा फरक. मित्रांनो, पहिलं सत्र अधिक रंजक होतंय. नितेश शिर्के ज्याला थांबवणं थोपवणं खूप कठीण होणार आहे, पण नितेशची खेळी पाहण्यासारखी असते. खोलवर जायचं आणि उत्तम दर्जाचा गुण आपल्या संघाच्या बाजूला जोडायची इतकी क्षमता पावलांमध्ये हातांमध्ये राखणारा हाच नितेश महामुकाबल्यामध्ये पुन्हा एकदा एक पाऊल मजबूत ठेवताना. दरम्यान सह्याद्रीचा वाघ ज्याला संबोधलं जातं मित्रांनो, निश्चितच जयेश लाडची खेळी, झुंजार खेळी, विस्फोटक खेळी, ज्यांच्या पावलाची जादू आणि ज्यांचा करिश्मा अद्भुत आहे. हो हो हो, कशा प्रकारची खेळी, कशा प्रकारची गिरकी, कशा प्रकारचा हातांचा उपयोग, कशा प्रकारची पावलांची ताकद आणि कशा प्रकारचा नजाकत आणि कशा प्रकारचा दमखम आपण पाहतोय. या बघूया काय करतो छोटासा हसा हा जर्सी क्रमांक चार सोहम गडशी. एका हाताने मित्रांनो पाहिलं ना तर धोनी, महेंद्रसिंग धोनीचे हेलिकॉप्टर शॉटची आठवण करून देताना हातांचा उपयोग पंचाप्रमाणे करतो. मात्र या ठिकाणी गुण घेण्यासाठी जबरदस्त कला हासिल करणारा डुबकी मारायची. एकदा तर व्यासपीठावरील सर्व मान्यवर गणांना याची डुबकी पसंत आली होती, पण आता मात्र डुबकीचं खंडन केलं जात आहे, डुबकी थांबवली जाते आणि या ठिकाणी सोहम मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. चांगली गर्दी आणि खऱ्या अर्थानं प्रभाव दाखवलाय तो या ठिकाणी आजच्या या पदाधिकाऱ्यांनी उत्तम नियोजन नीट नेटकी मानाची स्पर्धा गणली जाणारी ही स्पर्धा स्वर्गीय रमेश फुटाक आणि पिंट्या फुटाक यांच्या स्मरणार्थ गावणवाडीच्या अर्थात ऐतिहासिक मैदान म्हटलं पाहिजे, कारण काल ज्यांनी ज्यांनी सामने पाहिले ते सामने आपण विसरू शकत नाही. त्यांच्या आठवणी कायमस्वरूपी आपल्या हृदयाच्या स्पंदनामध्ये आपण कोरून ठेवणार यात शंका नाहीये. पुन्हा एकदा नितेश शिर्के चढाईसाठी आहे. नानाच्या बाजूने आक्रमण, मध्यरक्षक पप्याला चकवण्याचं काम, बंटीला चकवण्याचं काम केलं जातं. एकेरी पकड करण्यासाठी असणारा जयेश मात्र उत्तेजित होतोय. सुनील घाणेकरला टच केल्याचा दावा या ठिकाणी मात्र सक्सेस होताना आपण पाहतोय नितेशच्या रूपानं. चार पाच असा फरक. थर्ड रेडचा बदल पप्यासाठी. पप्याच्या मनावर जराही दडपण नाहीये मित्रांनो. असू द्या थर्ड रेड, असू द्या कोणतीही रेड, जाणार आरामात, घेऊन येणार पॉइंट, कारण हा आहे जाडजूड मस्तपैकी खात्या पित्या घरचा पप्या, ज्याला भीती नाही मित्रांनो, कारण ज्याला अभेद्य भिंत संबोधलं जातं, दी ऑल म्हणून ज्याला संबोधलं जातं, तोच हा पप्या कारनामा करतोय, करिश्मा करतोय. मानाई तळवडेसाठी उपयुक्त गुणांची जोडणी. आता मात्र नितेश शिर्के हे वादळ थांबवणं गरजेचं आहे. जर आपल्याला खेळामध्ये पुन्हा एकदा मानाई तळवडेला संघर्षमय परिस्थिती आणायची असेल तर नितेशला थांबवणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी नितेश मात्र कधी प्रतीकला, कधी शुभमला, तर कधी बंटीला आपल्या जाळ्यात ओढतोय आणि मजबूत एक एक पाऊल या महामुकाबल्यामध्ये टाकताना खरंच पहिलं सत्र अधिक रंजक होताना मानलं पाहिजे नितेशला, मानलं पाहिजे मंदारला, मानलं पाहिजे जयू लाडला. जयू मात्र विस्फोटक आहे मित्रांनो. जयूची थोडी प्रशंसा झाली ना की जयू वाऱ्यासारखा वेगानं निश्चितच चांगल्या प्रकारची चढाई करताना आपण पाहत असतो, तोच जयू लाड आलेल्या सर्व रसिकांच्या मनपसंतीला उतरणारा, शंभर टक्के मनोरंजन करण्याच्या इराद्यानं आपली चढाई पूर्ण करणारा जयेश लाड, वादळी खेळीसाठी प्रसिद्ध असणारा मानाई तळवडेचा लाडका हिरा आपल्या मैदानामध्ये दाखल होताना पुन्हा एकदा मी व्यासपीठावरील मान्यवर गणांना धन्यवाद देतो, ज्यांच्या पावलानं या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं शोभा वाढली. म्हणून म्हणतो, कार्यक्रमाचा जर प्रभाव जर पाडायचा असेल ना तर मान्यवर गणांचा आणि खऱ्या अर्थानं या पदाधिकाऱ्यांचा स्वभाव उत्तम असणं गरजेचं आहे. तेव्हाच एक नीट नेटकी आणि पारदर्शक आणि शिखरावर नेणारी स्पर्धा आपण उत्तमरित्याने संपादन होताना पाहतो, संपन्न होताना पाहत असतो. या ठिकाणी पुन्हा एकदा नितेश शिर्के चढाईसाठी आहे. एक शांतमय चढाई अशी करतो, शांततापूर्ण धीराची चढाई ज्याला म्हटलं जातं तीच चढाई या ठिकाणी नितेश कडून केली जाते. खूप मोठा फरक नाहीये. पहिलं सत्र ज्याप्रमाणे पाहिजे होतं त्याच प्रकारचं सत्र या ठिकाणी संपन्न होताना बोनस गुण घेऊन खात्रीशीर आपल्या चमूमध्ये दाखल होतोय. पुन्हा एकदा मॅजिक फिगर, पण या ठिकाणी ज्याची पाहतोय आपण जिगर असा हा पापिया.
अतिशय जिगरबाज खेळाडू, ज्याच्या जर्सीवरती नंबर आहे सतरा, ज्याला जरा पण नाही खतरा, जराही भीतीचं वातावरण नाहीये. स्वतःच्या मनामध्ये चंग ठरवलाय की आपल्याला विरुद्ध संघाकडून एखादा गुण आणायचा आहे, पण पप्या मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा निराशजनक कामगिरी करून आपल्या संघामध्ये दाखल होतोय. मानलं पाहिजे, मजबूत शरीर यष्टी असून सुद्धा. आणि आता मात्र या ठिकाणी नितेश शिर्के एक हाती विजय जेव्हा आणायला, हा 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 या वेळेला मात्र नितेशला एका जागेवरती थांबण्याचा नतीजा भोगावा लागला. दोन्ही संघाकडे गुण विभागला जातो, इच वन पॉईंट. दोन्ही संघाला एक एक गुण विभागला जातो. थर्ड रेड मित्रांनो, थर्ड रेड जरी असली ना तरी जाण्याची छेनी बघायचं, आरामात जायचं, गुण घेऊन यायचं आणि पंकजच्या रूपाने एक अव्वल दर्जाचा मोहरा टिपला जातोय. मी आणणार तर आणणार, मजबूत पॉईंट आणणार. पंकजनं पप्प्यासारखा, पप्प्यानं पंकज सारखा एक अव्वल दर्जाचा मोहरा आणायचं म्हणजे काय, एक मजबूत स्थिती आपल्या मानाई देवी तळवडे संघाला पुन्हा एकदा दिली जाते. जशास तसं चोख प्रत्युत्तर दिले जाते, सात आठ असा फरक. आता मात्र आपण पाहतोय या ठिकाणी पंकज मैदानाच्या बाहेर, नितेश मैदानाच्या बाहेर असताना मंदार पेडामकरवर धुरा येते. निश्चितच आपल्या खांद्यावरती जबाबदारीचं ओझं पेलण्याची. बघूया काय घडतं. मंदार पेडामकर एक चांगला यशस्वी गुणवान खेळाडू म्हणून या संघामध्ये भरती आहे, पण निश्चितच ज्याची वर्णी लागते आणि एक चांगल्या प्रकारचा खेळ मंदारकडून सुद्धा होतो का पाहायचंय. आणि मंदार पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल. पण ज्या वेळेला मित्रांनो आपण स्क्रीनवर पाहत असतो, चार गडी असतात ना, त्यावेळेला खूप कठीण असतं गुण घेऊन येणं, पण जयेशला मात्र ही कला कोणत्याही वेळी आपल्या पावलांमधून हातामधून करता येते. तो जयेश मात्र या ठिकाणी सार्थकच्या रूपाने एक जोरदार आक्रमण करायची तयारी होती जयेश याची. आता मात्र एक शांत चढाई करून मध्यरेषेच्या आसपास येतोय, आपल्या संघामध्ये पुन्हा एकदा दाखल होतोय मंदार पेडामकर चढाईसाठी आहे. बघूया, शुभमच्या बाजूने जोरदार हल्ला चढवला जातोय, गुण मिळवण्यासाठी चांगला पावलांचा वापर केला जातोय आणि या वेळा मात्र जयेश आपली कामगिरी बजावतोय. बंटी आणि जयेश मात्र साखळीमध्ये बसवतायत ते मंदार पेडामकर यांना. पहिलं सत्र या ठिकाणी निश्चितच आपण टाळ्या वाजवूया, ज्यानं पप्यासारख्या मोठ्या खेळाडूला बांधून ठेवण्याचं काम केलं. आणि आता मात्र सार्थक खैरे चढाईसाठी आहे, एक उभारता सितारा आहे, नवोदित तारा आहे, पण बघूया एक चांगल्या प्रकारची चढाई करतो का. जर्सी क्रमांक तीन कुटरेसाठी आपलं सर्वस्व झोकून देण्याचं काम करतोय. पण आज ज्यांचा संतुलित आपण संघ पाहतो, एक बलाढ्य संघ म्हणून ज्या संघाकडे पाहिलं जातं शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघाकडून, तो जयेश लाडचा संघ, तो बंटी गोळेचा संघ, तो प्रतीकचा संघ, तो भैया विचारेचा संघ या ठिकाणी खेळताना आपण पाहतोय. दरम्यान जयेश आपल्या संघामध्ये दाखल होतोय पुन्हा एकदा. सार्थक या वेळेला मात्र सार्थकला पकड होतीये. वाटलं होतं की आपली सुटका सहज करू शकतो, एक चांगल्या प्रकारचा एस्केप आपण त्याच्यापासून पाहू शकतो, पण या वेळेला मात्र सार्थकला पकड. पुन्हा एकदा तेच चॅलेंज उभं केलं जातंय. पप्याची बघूया काय या वेळेला स्थिती असणार आहे. पप्या मात्र पुन्हा एकदा आक्रमण वाढवण्याच्या दृष्टीनं आता मात्र सफल होतोय आणि ऑल आउटची संधी निर्माण होते. अशा प्रकारची पकड घालून पप्याला सोपं नाहीये, कारण पप्या एक दी ऑल म्हणून ज्याला संबोधलं जातं, एक अभेद्य भिंत म्हणून काम करत असतो आपल्या संघासाठी. मित्रांनो, ही भिंत सोपी नाहीये, कारण अप्रतिम कामगिरीने प्रभावित करण्याचं काम करतोय मानाई देवी तळवडे संघासाठी. पंधरा नऊ एक मोठं अंतर तयार होतंय. आता मात्र आपल्या संघासाठी नितेश शिर्के, ज्याला चांगल्या प्रकारचा खेळ चालवावा लागणार, चांगल्या प्रकारचं गुणांकन वाढवण्यासाठी आपल्या संघामध्ये धडपड करावीच लागणार. आता मात्र चढाईपटू बाद होताना नितेश मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय, पण चांगल्या प्रकारची या ठिकाणी कमाई करण्याच्या नादामध्ये, गुणांकन वाढवण्याच्या नादामध्ये मात्र मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय नितेश शिर्के. नाना विचारे चढाईसाठी आहे. एक संयमी चढाई, धीराची चढाई, एक शांत अशी चढाई नानाकडून आपण पाहतोय. बॉक्स लाईन पार केली जाते, निदान रेषा पार केली जाते आणि पुन्हा एकदा मध्यरेषेच्या आसपास येतोय तो नाना विचारे. ज्याच्या खांद्यावरती जबाबदारीचं ओझं येतं तो मंदार पेढमकर. बघूया काय करतो सुकाई देवी कुटरे या संघासाठी एक चांगल्या खेळाची अपेक्षा आहे. मंदारनं मनात आणलं तर सुपर डुपर रेडचं दर्शन घडवू शकतो, इतका अप्रतिम. आणि या वेळेला मात्र निश्चितच जयेश लाड सारख्या चांगल्या खेळाडूकडून एक मोठी चूक होते, कारण जयेशचा हा गुणच असा होता, देणं नाही घेणं आणि कंदील लावून येणं, गरज नसताना वाया गेलेला हा गुण खऱ्या अर्थानं या ठिकाणी पप्या मात्र पुन्हा एकदा प्रभाव पडतो का पाहायचंय. खोलवर जाण्याची तयारी, सार्थकच्या दिशेनं आक्रमण वाढवलं जात आहे आणि आता मात्र नितेशचा खेळ पाहण्यासारखा. जोपर्यंत मैदानात नितेश तोपर्यंत गेम ऑन सुकाई कुटरेकडून. मात्र जयेश मैदानात बाहेर असताना, मैदानाच्या बाहेर असताना या सामन्यावरती मजबूत पकड बसवण्याची गरज. बंटीची पुन्हा एकदा चूक आणि मित्रांनो पुन्हा एकदा थर्ड रेडचा बजर. एका बाजूला सोळा म्हणजे विजयाचा सोहळा समीप आल्याचा निश्चितच भास होतोय तो मानाई तळवडे संघाला. पण विरुद्ध बाजूला जर आपण पाहिलं अकरा म्हणजे बळीचा बकरा जो नानाच्या रूपाने ठरू नये. खोलवर जातोय नाना, बोनस साठी आतुर होतोय. थर्ड रेड असल्यामुळे रिस्क घ्यावीच लागणार, तुम्हाला धोका पत्करावाच लागणार. आणि मित्रांनो या वेळेला नाना बाहेर. कभी हा आपल्या संघासाठी अफलातून अप्रतिम कामगिरी. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे. आज तो नितेश शिर्के, क्षेत्र कोणतेही असू दे, आपला स्वतःला सिद्ध करण्याची तयारी. मित्रांनो सुनील घाणेकरच्या रूपाने जोरदार आक्रमण.
जबरदस्त मल्टी गुणांची कमाई. जरा टाळ्या वाजवूया नितेश साठी मित्रांनो. असतो त्या वेळेला मात्र आपण खरंच पप्प्याचं कौतुक करतो. बघा, पप्प्या पुन्हा एकदा आपल्या संघासाठी उपयुक्त गुण घेऊन येतोय आणि महत्वपूर्ण जयेश मैदानामध्ये येतोय. खरी कसरत, खरी गंमत, काय घडणार? आणि पुन्हा एकदा पप्प्याचा ब्लॉक, पप्प्याकडून अडसर. याचा अर्थ मी ऑल ज्याला संबोधलं जातं, जी भिंत आहे मित्रांनो, पहिल्यांदा आपण कमाल, कारण या ठिकाणी नितेश सारखा अव्वल दर्जाचा मोहरा मैदानाच्या बाहेर. आता मात्र आपण एकोणीस चौदा असा फरक पाहतोय आणि महत्वाच्या मौक्याच्या क्षणी मात्र या ठिकाणी नितेश मैदानाच्या बाहेर. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे बाकी असताना सामना सुरू होण्यापूर्वी काही जणांची कुजबूज होती, कदाचित सामना एकतर्फी होऊ शकतो, पण सुकाई देवी कुटरे संघानं दाखवून दिलंय. कालपासूनच सामन्यावरचं पकड, सामन्यावरचं आपलं अस्तित्व दाखवून दिलंय आणि खऱ्या अर्थानं श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या या मैदानावरती आता मात्र पुन्हा एकदा कॅच होते, चांगल्या प्रकारची पकड होते. मंदार पेडामकर आपल्या संघाच्या आशा पल्लवित करेल असं वाटलं होतं. निश्चितच महामुकाबल्यामध्ये एक पाऊल ठोस टाकण्याच्या दृष्टीनं पुन्हा एकदा असफल ठरतोय, माघारी येतोय, मैदानाच्या बाहेर जातोय. आता मात्र पंकजला वडाप करावंच लागेल, पंकजला मनावर घ्यावंच लागेल, कारण या ठिकाणी त्याला मार्गदर्शन करणाऱ्यांनी निश्चितच सूचना दिली असतील. आपल्याला गरज असताना सुपर रेडचं दर्शन पंकज सारख्या खेळाडून करणं गरजेचं आहे. मात्र ज्यांना आतापर्यंत प्रभावित केलं तो जर्सी क्रमांक दोन. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे बाकी असताना सोहम डुअर डायव्हर खेळण्याची तयारी. शेवटची तीन मिनिटे बाकी आहेत मित्रांनो. या ठिकाणी अप्रतिम सामना सुकाई वर्सेस मानाई तळवडे.
हा सामना संपल्याच्या नंतर दोन्ही संघांना एक सूचना आहे की आपण सामना संपल्यानंतर क्रॉस लाईनवरती बारा खेळाडू असे दोन्ही बाजूला उभं राहायचं आहे.
जर्सी क्रमांक पाच थर्ड रेडचा बजर जयेश साठी. बघूया जयेश काय करणार. एका बाजूला सार्थक आणि दुसऱ्या बाजूला सोहम गडशी, जो पंकजच्या हाताला आहे. निश्चितच आपण या ठिकाणी बघतोय जयेश मात्र थांबणारा नाहीये. जयेश मात्र या ठिकाणी निश्चितच आपली उत्तम कामगिरी करणार आहे आणि मला वाटतं बहुतेक पंकजला त्यानं या ठिकाणी टच केलंय आणि तो दावा त्याचा सक्सेस होतोय. सोहम गडशी एकवीस चौदा, थोडीशी पकड या ठिकाणी सामन्यावरची सैल होताना आपण पाहतोय.
पण खऱ्या अर्थाने विजयाचं पाऊल मजबूत केलं जात आहे ते जयेश कडून. जयेशनं आतापर्यंत निश्चितच आपण महामुकाबल्यामध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने एक मजबूत पाऊल टाकलं, ज्यामध्ये जयेशचा सिंहाचा वाटा आहे. आता सुद्धा आपण ग्रँड फिनालेमध्ये महामुकाबल्यामध्ये सुद्धा दोन मिनिटा मिनिटाचा खेळ चालू असेपर्यंत जयेशची खेळी मात्र एक झुंजार खेळी पाहतोय, विस्फोटक खेळी पाहतोय आणि निश्चितच सर्व रसिक प्रेक्षकांना डोळे विस्फारून पाहावं लागतंय. या ठिकाणी रोमहर्षक लढतीमध्ये आतापर्यंत तरी एक महत्वपूर्ण अशी पकड या सामन्यावरती दाखवण्याचं काम केलंय ते मानाई देवी तळवडे संघाने. नितेश काय करतो पाहूया. मैदानाच्या बाहेर असताना सोहम चढाईसाठी third raid do or die. बघूया या आधी जी डुबकी या सोहमनं छोट्या दाखवली होती तीच डुबकी पुन्हा एकदा दाखवतो का? एक चांगल्या प्रकारची चढाई करून आपल्या संघाला एक मजबूत स्थिती देण्याचं. हो हो हो, डुबकी मारायची पण समोर एकदा पप्यासारखा एक मोठा खेळाडू. मित्रांनो या ठिकाणी सोहम निश्चितच पप्याकडून बांधून ठेवला गेला. याचा अर्थ सोहमला परत जाण्यासाठी खूप मोठा प्रयत्न करावा लागला. पुन्हा एकदा एक गुण मानाई देवी तळवडे संघाकडे जोडला गेला. बावीस चौदा असा फरक तयार झाला आणि आता मात्र सार्थक आणि त्याचा साथीदार सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट बाकी असताना नाना बिचारे निदान रेषा पार करताना
हा सामना संपल्याच्या नंतर दोन्ही संघातील खेळाडूंना एक विनंती आहे की सामना संपल्यानंतर दोन्ही संघातील बारा बारा खेळाडू क्रॉस लाईनवरती उभं राहायचं.
सार्थक खैर चढाईसाठी बघूया सार्थक कडून जाता जाता आपल्या संघाला एक चांगल्या प्रकारच्या गुणांची कमाई केली जाते का. पण मित्रांनो शेवटपर्यंत साथ करणाऱ्या रसिक प्रेक्षकांसाठी निश्चितच या श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल कडून मनपूर्वक पुन्हा एकदा धन्यवाद देतो, कारण आपण सेमीफायनल फायनलच्या सामन्यात होईपर्यंत एक उत्तम दर्जाची साथ आपण श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या आयोजकांना आपण दिली. थर्ड रेडचा इशारा. नितेश मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर एक वेगळा सन्नाटा आपण पाहिला आणि निश्चितच खेळावरती या ठिकाणी आपण फरक पाहिला. चमुकडे निश्चितच एक वातावरण जे नेहमी पाहिजे होतं तशा प्रकारचं वातावरण आपल्याला दिसत नाहीये आणि निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो पंचांची खूण येते. महामुकाबला अर्थात श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या या मैदानावरचा.
दोन्ही संघातील खेळाडूंना एक विनंती आहे की आपले जे बारा बारा खेळाडू आहेत ते खेळाडू घेऊन दोन्ही संघाने मैदानावरती क्रॉस लाईनवर.